सोज्वळ चेहऱ्यामुळे प्रामुख्याने कौटुंबिक आणि स्त्रीप्रधान भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री म्हणून आशा काळे सर्वांच्या परिचयाच्या आहेत. चित्रपट आणि रंगभूमी ही दोन्ही माध्यमे त्यांनी समर्थपणे हाताळली आणि दोन्ही कलाप्रांतात स्वतःची अशी खास ओळख निर्माण केली. या साऱ्या कलाप्रवासात त्यांनी काही वेगळ्या भूमिकाही लक्षवेधी केल्या. आशा रामकृष्ण काळे यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला कोल्हापूरजवळच्या गडहिंग्लज परिसरात झाला. त्यांच्या मातोश्रीचे नाव विमल तर वडिलांचे नाव रामकृष्ण दत्तात्रय काळे असे होते. त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण कोल्हापूर व पुणे या ठिकाणी झाले. पुढे अभिनयाच्या ओढीने त्या नाट्यसृष्टीकडे वळल्या, म्हणून त्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेता आले नाही. अगदी लहानपणापासून आशाताईंचा नृत्याकडे जास्त ओढा होता. त्या काळातील प्रसिद्ध नृत्यगुरू बाळासाहेब गोखले यांच्याकडे त्या रीतसरपणे नृत्य शिकल्या आहेत. कथ्थक आणि भरतनाट्यम नृत्याचे स्वतंत्र कार्यक्रम सादर करण्याइतपत त्यांचे नृत्याचे शिक्षण झाले आहे. आशाताईंच्या आठवणीनुसार या नृत्यकलेनेच त्यांना रंगभूमीवर पहिली संधी मिळवून दिली. शिवसंभव या नाटकात त्यांनी नृत्य सादर करून दाद मिळवली होती. चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांच्या पाहण्यात ते नाटक आले आणि त्यांनी आशाताईंना तांबडी माती एकोणीसशे एकोणसत्तर रोजी या स्वतःच्या चित्रपटात सर्वप्रथम नायिकेची भूमिका दिली. पदार्पणाच्या चित्रपटातच आशाताईंनी अन्य निर्मात्यांचे व दिग्दर्शकांचे लक्ष वेधून घेतले. त्यादरम्यानच अनेक नाटकांतून मराठी रंगभूमीवरही आशा काळे हे नाव रसिकांच्या ओळखीचे झाले होते. नाटककार बाळ कोल्हटकर यांचे सीमेवरून परत जा हे नायिका म्हणून आशा काळे यांचे पहिले नाटक. त्यानंतर महाराणी पद्मिनी, बेईमान, विषवृक्षाची छाया, वाहतो ही दुर्वांची जुडी, गुंतता हृदय हे अशा गाजलेल्या अनेक नाटकांमधून त्यांनी प्रमुख भूमिका साकार केल्या आहेत. एका नृत्यांगनेच्या रूपाने रंगभूमीवर त्यांचे पदार्पण झाले तेव्हा त्यांनी ठुमरीवर नृत्य पेश केले होते. नंतरच्या काळात त्यांनी विविध चित्रपटांतूनही प्रसंगांमध्ये नृत्य केले आहेत. पण चित्रपटातील त्यांची ओळख मात्र कौटुंबिक, सोज्वळ, सोशिक नायिकेचीच राहिली.
तुळशी वृंदावनाभोवती फेऱ्या मारणारी, वडाची पूजा करणारी, सासूचा छळ सोसणारी, काबाडकष्ट उपसणारी सून त्यांनी बहुतेक चित्रपटातून उभी केली. अर्थात त्या काळात अशाच चित्रपटांचा प्रवाह होता. खास आशाताईंसाठी सोशिक सुनेच्या आणि खाष्ट सासूच्या, छळवादी आणि ढालगज नणंदेच्या भूमिका, प्रसंग लिहिले जात असत. ते प्रसंग व त्या भूमिका प्रेक्षकांपर्यंत समर्थपणे पोहोचवण्याचे काम आशा काळे यांनी आपल्या समृद्ध अभिनयाद्वारे केले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सतीचं वाण, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये चुडा तुझ्या सावित्रीचा, एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये बाळा गाऊ कशी अंगाई, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सासूरवाशीण, एकोणीसशे ऐंशी सतीची पुण्याई, एकोणीसशे त्र्याऐंशी थोरली जाऊ, एकोणीसशे चौऱ्याऐंशी कुलस्वामिनी अंबाबाई, एकोणीसशे पंच्याऐंशी अर्धांगी, एकोणीसशे शहाण्णव पुत्रवती हे त्यांचे सर्व गाजलेले आणि व्यावसायिकदृष्ट्याही यशस्वी ठरलेले चित्रपट आहेत. त्यांची हीच प्रतिमा अधोरेखित करणारे हे चित्रपट होते. सोशिकतेची मूर्ती या त्यांच्या प्रतिमेला संपूर्णपणे छेद देणारी वेगळी अशी आव्हानात्मक भूमिका त्यांनी त्या काळात केली होती. दिग्दर्शक वसंत जोगळेकर यांनी हा खेळ सावल्यांचा एकोणीसशे शहात्तरमध्ये या चित्रपटातून त्यांना ती संधी दिली. एरवी अंगभर नऊवारी साडीत दिसणाऱ्या सोज्वळ आशाताई काळे या चित्रपटातून एकदम शर्ट पॅन्ट, टी शर्ट अशा त्या काळात आधुनिक समजल्या जाणाऱ्या पोशाखात प्रेक्षकांसमोर आल्या. तेव्हा त्यांचा चाहता वर्गही दचकला होता. पण ही वेगळी भूमिकाही त्यांनी तितक्याच समर्थपणे पार पाडली आणि त्यासाठी त्यांनी पुरस्कारही मिळवला. गहिरे रंग या नाटकातही त्यांना अशीच वेगळी भूमिका केली होती. या नाटकात त्या स्कर्टमध्ये वावरल्या होत्या. त्यांच्या या सोज्वळ प्रतिमेमुळे त्यांचे अनेक चित्रपट लोकप्रिय ठरले. सुमारे पन्नासहून अधिक चित्रपटात त्यांनी भूमिका केल्या. रंगभूमीवरही त्यांनी हजारो प्रयोग केले. त्यापैकी वाहतो ही दुर्वांची जुडी या नाटकाचे आशाताईंनी तब्बल नऊशे प्रयोग केले होते.
गुंतता हृदय हे या नाटकात त्यांच्यासोबत नायकाच्या भूमिकेत डॉक्टर काशीनाथ घाणेकर होते. हे नाटक त्यावेळी खूप गाजले होते. याशिवाय आशाताईंनी हसत हसत फसवुनी या नाटकात चक्क विनोदी भूमिका केली होती. हे आशाताईंचे स्वतःचे आवडते नाटक आहे. अनेक पुरस्कारांच्या रूपाने आशाताईंची चित्रपटातील व रंगभूमीवरील कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला आहे. नाट्यवर्ती पुरस्कार, व्ही. शांताराम फाउंडेशनचा जीवन गौरव पुरस्कार, शांता आपटे सुवर्णपदक ही काही ठळक नावे घेता येईल अशी अनेक पुरस्कार त्यांना चित्रपटसृष्टीत असताना मिळाले आहेत. असं होतं आशा काळे यांचं कला जीवन प्रवास. तुम्हाला कसं वाटलं ही माहिती? तुम्हाला त्यांचे चित्रपट पाहायला आवडतात का किंवा पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.